नमस्कार शेतकरी बंधूंनो, तर शेतकऱ्यांसाठी आताची सर्वात मोठी व आनंदाची अपडेट आहे. तर नमो शेतकरी महासन्मान निधीचा चौथा हप्ता अचानक शेतकऱ्यांच्या बँक खात्यात आज जमा करण्यास सुरुवात ही झाली आहे. तर मित्रांनो, नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा चौथा हप्ता थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यात वर्ग करण्यास ही सुरुवात झाली आहे. तर मित्रांनो, पाहूयात लाईव्ह कृषी प्रदर्शनामधील झालेली घोषणा.
मनापासून अभिनंदन करतो की तुम्ही एक अतिशय सुंदर आणि भव्य अशा प्रकारचं कृषी प्रदर्शन या ठिकाणी आयोजित केलं आणि कृषी क्षेत्रामध्ये होणारी क्रांती आणि खऱ्या अर्थानं या निमित्ताने दोन महत्वाचे कार्यक्रम माननीय मुख्यमंत्र्यांच्या हाताने आणि शिवराजजींच्या हाताने होत आहेत. पहिला कार्यक्रम म्हणजे आपल्या राज्याने ठरवलं, देशाचे प्रधानमंत्री माननीय मोदीजी दरवर्षी आमच्या शेतकऱ्याला 6000 रुपये शेतकरी सन्मान निधी देतात, तर महाराष्ट्र देखील नमो कृषी सन्मान योजनेच्या अंतर्गत 6000 रुपये देईल आणि त्याचा चौथा हप्ता आज या परळीमध्ये मुख्यमंत्री महोदयांच्या हाताने थेट आमच्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये चाललाय. आणि त्याच वेळी आमच्या लक्षात आलं, मागच्या वर्षी दुष्काळाच्या काळामध्ये कापूस आणि सोयाबीनचे भाव पडले. आम्ही ठरवलं भावांतर योजनेच्या अंतर्गत आपल्या शेतकऱ्याला मदत केली पाहिजे. कॅबिनेटचा निर्णय घेतला. दुर्दैवाने लगेच आचारसंहिता लागली म्हणून आम्ही ते पैसे देऊ शकलो नाही, पण आज ते पैसे देखील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये कापूस आणि सोयाबीनचे पैसे हे क्रेडिट करणं, त्यांच्या खात्यामध्ये देण्याची सुरुवात याच परळीपासनं आम्ही करतोय, याचा देखील मला अतिशय मनापासून आनंद आहे. मी आपला फार वेळ घेणार नाही.